तिसऱ्या श्रावण सोमवार निमित्त त्र्यंबकेश्वर ब्रह्मगिरी प्रदक्षिणेला 2 लाख भाविकांनी हजेरी लावली आहे. रविवारी सायंकाळपासून फेरी मार्गावर भाविक जात आहेत. रात्रीपासून कुशावर्तावर गर्दी झाली आहे. संत गजानन महाराज संस्थान समोर असलेल्या सिंहस्थ बस स्थानकात बस थांबवण्यात येत आहेत. भाविक तेथून थेट पायी चालत कुशावर्तावर जात आहेत. तेथून प्रदक्षिणा मार्गावर रवाना होत आहेत. रविवारी सकाळी खंबाळा, पहिने आणि अंबोली पार्किंग सुरू करण्यात आली. भाविकांची खाजगी वाहने तेथे थांबवण्यात येऊन राज्य महामंडळाच्या बसने प्रवास होत आहे. सायंकाळनंतर सर्व बस भरून येत होत्या. आज सकाळपासून परतीच्या मार्गाला लागलेल्या भाविकांनी नाशिकला जाणाऱ्या बस भरभरून वाहत आहेत. नाशिकसह अन्य ठिकाणी निर्माण झालेल्या तणावाचा कोणताही परिणाम गर्दीवर झालेला दिसून आलेला नाही. सायंकाळी मुसळधार पाऊस झाला व त्यानंतर रात्रभर पाऊस रिपरिप पडत होता. फेरीला जाणाऱ्या भाविकांच्या उत्साहात त्यामुळे वाढ झालेली दिसून आली. मागच्या काही वर्षात शहराच्या हद्दीत आणि बाहेर प्रदक्षिणा मार्गावर रात्री पथदीप लावून प्रकाशाची व्यवस्था करण्यात आली होती. मात्र यावर्षी शहरात बहुतेक ठिकाणी पथदीप बंद होते. रात्री भाविकांची त्यामुळे अडचण झाली. त्यामुळे अनेक भाविक जखमी झाल्याचे पाहायला मिळत होते. प्रदक्षिणा मार्गावर मोठ्या प्रमाणात साबुदाणा खिचडी, चहा, केळी, उपवासाचा चिवडा, राजगिरा लाडू आणि पाणी बाटली वाटप करण्यात येत होते. जागोजागी शिवमूर्ती ठेवलेल्या व तेथे डीजे लावून शिवभजन लावलेले होते. शिवमूर्तीजवळ उभे राहून सेल्फी फोटो काढण्याचे प्रस्थ मोठ्या प्रमाणात निर्माण झाले आहे. तसेच डीजे समोर बेभान होऊन नाचणारे भक्त देखील जागोजागी दिसत होते. सापगाव फाटा येथून थकून आलेले युवक युवती डीजेच्या तालावर नाचताना श्रम विसरलेले यावेळी पाहायला मिळाले. त्र्यंबकेश्वर मंदिरात दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्या होत्या. पोलीस प्रशासनाने सर्वत्र चोख बंदोबस्त ठेवल्याने यावर्षी हुल्लडबाजीला आळा बसलेला दिसून आला. Dainik Bhramar साठी प्रतिनिधी सतीश दशपुत्रे, त्र्यंबकेश्वर.